एक सेकंद थांबा. आज स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी दोन गुप्त दरवाजे उघडले आहेत. तुमच्या जीवनाचा सर्वात महत्त्वाचा निर्णय या क्षणी घ्यायचा आहे. पूर्ण श्रद्धेने तुमच्या मोबाईलवर एक तर 36 निवडा, नाहीतर 46 निवडा. कोणता आकडा तुम्हाला खुणावतोय? चला तर बघूया तुमच्या निवडलेल्या नंबरनुसार स्वामींचा काय संदेश आहे तुमच्यासाठी. पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आपल्या स्वामींसाठी श्री स्वामी समर्थ. निवड केली? आता स्वामी समर्थांचा हा संदेश काळजीपूर्वक ऐका, कारण तो फक्त तुमच्यासाठीच आहे. जर तुम्ही 36 निवडला असेल, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमचे अडकलेले काम आज नक्की पूर्ण होईल. तुमचा आत्मविश्वास तुमच्या यशाची गुरुकिल्ली बनेल. फक्त सकारात्मक विचार करा. आणि जर तुमची निवड 46 असेल, स्वामींचा संदेश आहे की आज तुमच्या नात्यांमध्ये गोडवा येईल. कुटुंबासोबत वेळ घालवा, आरोग्याची काळजी घ्या. लवकरच तुमची एक मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. धीर धरा. हा दैवी संदेश तुमच्या जीवनात चमत्कार घडवो. तुम्हाला कोणता संदेश मिळाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच प्रेरणादायी संदेश रोज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.